अरे असं काय करू राहिलाय तू? तुला भूत पाहायचं का? भूत पाहायचं?
नाही नाही.
अर्पिता भूत असतं का नाही रे?
काय माहिती, मी आजपर्यंत पाहिलं नाही.
हा हा अरे तू रे
आजपर्यंत पाहिलं नाही.
पाहिले मी मोबाईल मध्ये.
मोबाईल मध्ये पाहिले का? चला मी तुम्हाला ओरिजिनल दाखवते.
हा.
घाबरणार नाही ना?
नाही.
पहा बरं का.
हा.
अगर तुमच्यातून कोणी घाबरला आणि तुमची मम्मी माझ्या संग भांडायला आली, मग सांगितलं नाही म्हणशा ना. तुम्ही आता खरोखर पाहायचं तुम्हाला भूत म्हणून माझ्या संग चालले बरं का. आय दिदे, तू घाबरणार नाही ना?
नाही.
हा, भूताला घाबरणार नाही ना? आणि जर का घाबरली आणि मम्मीला घेऊन आली माझ्या संग भांडायला, सांगितलं नाही म्हणशी ना? पाहायचं का नाही भूत?
हा.
पाहायचंय ना? का रे तुला पाहायचं का चायदा? कसं राहतं भूत सांग बरं.
कपडे घाले जाते.
<laughs> कपडे घालून राहतं. कसं राहतं का भूत?
काळे काळ काळ.
काळं राहतं का? मी तुम्हाला दुसरं भूत दाखवते बाई. घाबरायचं नाही बरं का.
नाही.
आणि चला बरं मग आपण जाऊ भूत पाहायला.
चला.
अगं इकडे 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 या रस्त्याने पुढं, इकडे या ना पुढं. तो भूत पाहायचं का नाही रे? चला, दिसत आहे का इकडं कुठं?
कुठे इकडं? नाही.
शोधा बरं, शोधा शोधा.
दिसतंय का रे आरव तुला कुठं?
<laughs> यायला काय मजा येऊ राहिली गाड्या ना. अरे भूताला शोधायला आलं ना. नाही का तिकडं? चाल इकडे, या अंग या अंग वळू आपण, चाल.
का भूत राहतंय?
म्हणजे तुला विश्वास नाही का माझ्यावर?
नाही.
तुला पाहायचंच आहे ना? चला आता थोडंच राहिलंय पुढे, चल. हळूहळू चला रे, पडले तर मांगी सगळं. मी दवाखान्याला खर्च नाही करणार तुम्हाला.
का ग भूत बीत काहीच नाही राहत.
म्हणजे तुम्हाला ना माहीतच नाही बा भूत राहतं म्हणून. चला चला चला, तुम्हाला दाखवते. आलो. ओ बाबा, ओ बाबू, मी ऐकून होते भूताच्या बारेने, इकडून आलो. ओ बाबू, ये देवा, अच्छा मस्करी नको करू भूताची. ए बाबू, अरे नाचू नका, ते मागं लागले. अरे भूताची मस्करी नको करू. अरे चाय, अरे बस, खरं खरं भूत आहे ते. अरे मी फक्त तुम्हाला फिरायला आणलं होतं, मला नव्हतं माहिती ते भूत आहे म्हणून. हो बाबू, खरंच निघाले. हो बाबू, लय खतरनाक भूत आहे. अरे पळ, अरे पळ. हो बाबू, पळ. बाबूला ए बाबू, ओ बाबू, ए देवा, ओ दे दे. हो बाबू, आता ग अर्पिताला धरलंय त्यांनी आता.
तिथंच भूत होतं ना, मी डान्स करत होतो ना, तिचे नको पाहिले, मला लय घाबरू वाटलं. आम्हाला वाटलं खोटं बोलत ती.
आहे ना, माझं खोटं वाटलं ना तुला?
हा.
अगं पण मी तुम्हाला ना एक सांगू का, मी ना तुमचं फ्रँक करत होते, पण ते माझंच फ्रँक झालं. खरंच बरं, खरंच भूत आलं तिथं. हा, त्याची नको पाहिले केवढे होते.
हा.
हे पण अर्पिताला धरलं, आता काय करायचं ग?
अर्पिता दीदीला धरलं.
हा ना, आता तिला सोडवायला लागेल ना. एक तर तिची मम्मी गेली का आम्हाला.
आपण सुतळ भाऊ मानायचं का?
हे तो काय का बॉम्ब?
हा.
बॉम्ब झाल्यावर सोडेल का ती?
हा.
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 चल बरं, घरी जाऊन बॉम्ब घेऊन येऊ पहिलं.